नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणाशी संबंधित टॉपिक बघणार आहोत. आपण मागील व्हिडिओमध्ये नाम आणि सर्वनाम या दोन टॉपिकचा अभ्यास केला होता. आज आपण विशेषण या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. परिपूर्ण मराठी व्याकरण बाळासाहेब शिंदे सरांच्या या पुस्तकाचा सारांश घेऊन आपण त्याच्यातून सुलभ आणि सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत पर्यंत प्रश्नाचे विश्लेषण कसे पोहोचेल याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न सोडवणे सोपे, सुलभ व सोपे झाले पाहिजे याचा आढावा या प्रश्नांमध्ये आणि या टॉपिकमध्ये केलेला आहे. आणखी काही महत्त्वाचे लुसेंट पब्लिकेशनच्या सामान्य ज्ञानच्या पुस्तकामध्ये हे हिंदी मीडियमचे पुस्तक मराठी माध्य मीडियममधून करून त्याचे विश्लेषण आपण व्हिडिओद्वारे यूट्यूबवर केलेले आहे. तरी ते सर्व विश्लेषण आपण यूट्यूब चॅनलवर एक्झाम पॉईंट याच्यावर बघून घ्यावे आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. सामान्य ज्ञान या पुस्तकाचे विश्लेषण व्हिडिओद्वारे झाल्यानंतर आपण लुसेंटच्या दोन हजार बावीसमध्ये अपडेट झालेल्या या पुस्तकाचे विश्लेषण एम सी क्यू आणि पी वाय क्यूद्वारे करणार आहोत. तरी चॅनलला अपडेट राहा आणि आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून पुढची अपडेट तुम्हाला मिळेल. चला तर मग चालू करूया, विशेषण या टॉपिकला सुरुवात करूया. विशेषण म्हणजे काय? विशेषण जे नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दात विशेषण असे म्हणतात. काही विशेषण विकारी असतात तर काही विशेषण अविकारी असतात. विशेषणाचे सुद्धा अनेक प्रकार पडतात. त्याच्यातील पहिला प्रकार बघूया.
गुणदर्शक विशेषण. एखाद्या घटकाचा गुण दाखवणाऱ्या विशेषणाला गुणदर्शक विशेषण असे म्हणतात. जसे की प्रवीण हुशार मुलगा आहे, याच्यामधील हुशार हे गुणदर्शक विशेषण आहे. पपई गोड आहे, याच्यामधील गोड हे विशेषण आहे. कारले कडू आहे, याच्यामधील कडू हे विशेषण आहे. मनीषा प्रामाणिक आहे, या वाक्यातील प्रामाणिक हे गुणदर्शक विशेषण आहे. पुढील प्रकार संख्या विशेषण. एखाद्या घटकाचे संख्या दाखवण्याचे काम या विशेषणाद्वारे केले जाते, त्याला संख्या विशेषण असे म्हणतात. संख्या विशेषणाचे सुद्धा अनेक उपप्रकार पडतात. त्याच्यामधील पहिला प्रकार गणनावाचक संख्या विशेषण. ज्या विशेषण विशेषणाची गणना करणे शक्य असते त्याला गणनावाचक संख्या विशेषण म्हणतात. जसे एक, दोन, पाच याप्रमाणे आपण गणना करू शकतो. समीरने पाच रुपये आणले या उदाहरणामध्ये पाच हे गणनावाचक संख्या विशेषण आहे. त्याने दोन पपई आणल्या या वाक्यामध्ये दोन हे संख्या विशेषण आहे. पुढील उपप्रकार क्रमवाचक संख्या विशेषण. जे विशेषण एखाद्या घटकाचे क्रम दाखवते त्याला क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतात. जसे पहिला, दुसरा, पाचवा याप्रमाणे. सचिनने तिसरा षटकार मारला, याच्यामध्ये तिसरा हे क्रमाने आल्यामुळे हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे. मोनाने पाचवी पास केली, याच्यामध्ये पाचवी हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे. पुढील उपप्रकार आवृत्तीवाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाने एखाद्या घटकाची पुनरावृत्ती समजते त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. जसे दुप्पट, तिप्पट, पाचपट याप्रमाणे असते. उदाहरणार्थ, त्यांना बँकेकडून दुप्पट पैसे मिळाले या वाक्यातील दुप्पट हे आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे. मंडळाने तिप्पट वर्गणी गोळा केली याच्यामध्ये तिप्पट हे आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे. पुढील उपप्रकार पृथकत्ववाचक संख्या विशेषण. एकच विशेषण पुन्हा पुन्हा वापरले जाते त्याला पृथकत्ववाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, अमितने दोन दोन पपई आणला या वाक्यात दोन दोन हे पृथकत्ववाचक संख्या विशेषण आहे. आम्ही दहा दहा मित्रांचा गट केला याच्यामध्ये दहा दहा हे पृथकत्ववाचक संख्या विशेषण आहे. पुढील प्रकार अनिश्चित संख्या विशेषण. म्हणजे ज्या विशेषणामध्ये निश्चित संख्या दाखवता येत नाही त्याला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी खूप झाडे लावली याच्यामध्ये निश्चित असे झाडे किती लावले हे सांगता येत नाही, म्हणून याला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. यात्रेमध्ये खूप गर्दी होती याच्यामध्ये खूप हे अनिश्चित संख्या विशेषण आहे, म्हणजे तिथं मोजता येत नाही, प्रमाण दाखवता येत नाही, त्याला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. पुढील प्रकार सार्वनामिक विशेषण. ज्या विशेषणामध्ये सर्वनाम विशेषणाचे कार्य करते त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, ती मुलगी खूप हुशार आहे, याच्यामध्ये ती हे सर्वनामिक विशेषण आहे. ते झाड चिंचेचे आहे, याच्यामध्ये ते सार्वनामिक विशेषण आहे. सर्वनाम हे टॉपिक आपण अगोदरल्या व्हिडिओमध्ये बघितला आहे. तो जर आपल्याला पुन्हा बघायचा असेल किंवा बघितला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती सर्व विद्यार्थ्यांनी बघून घ्या. नामसाधित विशेषण. मला सातारी पेढे आवडतात, याच्यामध्ये सातारी हे नामसाधित विशेषण आहे, म्हणजे नामाचा हा विशेषण म्हणून उपयोग केलेला आहे. तिला पैठणी साडी वापर आवडते, पैठणी हे नामसाधित विशेषण आहे. पुढील प्रकार धातुसाधित विशेषण. क्रियापदातील मूळ शब्दाला धातू असे म्हणतात. धातूला प्रत्यय जोडून आला की त्याचा नामासारखा उपयोग केला जातो. जसे मी रडणारे बाळ हसवले, याच्यामध्ये रड हे धातू धातू आहे आणि त्याला प्रत्यय नारे लागल्यामुळे ते धातू साधित विशेषण झालेले आहे. आईने पेटती ज्योत आणली, याच्यामध्ये पेट हे धातू आहे आणि त्याला ती हा प्रत्यय लावला म्हणून ही धातू साधित विशेषण आहे. अव्ययसाधित विशेषण. अव्ययापासून तयार झालेल्या विशेषणाला अव्ययसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, राजू पुढच्या गल्लीत राहतो, याच्यामध्ये पुढं हे अव्यय आहे आणि हा च्या त्याला प्रत्यय लागला आहे म्हणून हे अव्ययसाधित विशेषण झालेले आहे. स्वातीने वरची चिंच पाडली, याच्यामध्ये वर हे अव्यय आहे आणि ची हा त्याला प्रत्यय लागल्यामुळे ते अव्ययसाधित विशेषण झालेले आहे. हे सर्व टॉपिक मराठी व्याकरणाचे सुलभ व सोप्या भाषेत आणि विद्यार्थ्यांना समजेल असे बनवलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना लक्षात ठेवण्यासाठी कोणताही त्रास होणार नाही आणि त्यांना कोणताही टॉपिक समजून घेता येईल आणि परीक्षेत या सर्व याचा अभ्यास करताना त्यांना सोपं जाईल याचा विचार करून या सर्व बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकाचा सारांश काढून आणि त्याच्यामधून आपल्या भाषेमध्ये सोपं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील प्रकार परिमाणवाचक विशेषण. परिणामवाचक विशेषण. जे विशेषण एखाद्या घटकाचे प्रमाण दाखवते त्याला परिणामवाचक विशेषण असे म्हणतात. जसे की विहिरीत थोडेच पाणी आहे, म्हणजे हे प्रमाण दाखवत आहे की विहिरीमध्ये किती पाणी आहे, म्हणून याला परिमाणवाचक विशेषण असे म्हणतात. यावर्षी भरपूर नोकर भरती आहे, याच्यामध्ये भरपूर हे प्रमाण दाखवत आहे म्हणून हे परिमाणवाचक संख्या विशेषण आहे. पुढील प्रकार समासघटित संख्या विशेषण, समासघटित विशेषण सॉरी परिणामवाचक विशेषण आहे, हे संख्या विशेषणाचा प्रकार नाही. समासघटित विशेषण सामासिक शब्दापासून तयार झालेल्या विशेषणाला समासघटित विशेषण असे म्हणतात. सामासिक शब्द म्हणजे की जे शब्द त्यांचा अर्थ सारखा असून ते एकाजवळ त्याचा संबंध एकाजवळ येऊन ते संबंध चांग हे असल्यामुळे ते जवळजवळ लिहिले जातात, त्यांना सामासिक शब्द असे म्हणतात. जसे की काल आम्ही पंचमुखी हनुमानाचे दर्शन घेतले. पंचमुखी आणि हनुमान हे या दोन शब्दांचा संबंध येतो आणि ते जवळजवळ लिहिले गेल्यामुळे ते समास सामासिक शब्द आहेत, म्हणून हे समासघटित विशेषण आहे. नवरात्रीला मामाच्या घरी जाणार, याच्यामधील नवरात्रीला हे समासघटित विशेषण आहे. पुढील प्रकार आणि महत्त्वाचा पेपरच्या दृष् परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असा प्रकार, विशेषणाचे स्थानावरून दोन प्रकार पडतात. याच्या अर्थी I am P notes आहे, कारण हे नेहमी पेपरमध्ये कोणत्याही परीक्षा असो त्याच्यामध्ये विचारले जातात. त्यातला पहिला प्रकार अधिपूर्व विशेषण. नामाच्या आधी येणाऱ्या विशेषणाला अधिपूर्व विशेषण असे म्हणतात. जसे की तो हुशार मुलगा आहे, मुलगा हे नाम आहे आणि त्याच्या अगोदर हुशार हे विशेषण लावलेले आहे. ती प्रामाणिक मुलगी आहे, याच्यामध्ये हे नाम आहे मुलगी, प्रामाणिक हे विशेषण आहे आणि हे नामाच्या अगोदर आलेले आहे. पुढील प्रकार विधी उत्तर विशेषण. नामानंतर येणाऱ्या विशेषणाला विधी उत्तर विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ तो मुलगा हुशार आहे, याच्यामध्ये मुलगा हे नाम आहे आणि नामानंतर विशेषण आलेले आहे. स्वाती हुशार आहे, याच्यामध्ये स्वाती हे नाम आहे आणि हुशार हे विशेषण आहे, ते म्हणून हे विधी उत्तर विशेषण आहे. सर्व व्याख्या सोप्या व सुलभ बनवलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी त्रास होणार नाही. असेच पुढील मराठी व्याकरणाचे सोप्या व सुलभ भाषेतील घटकनिहाय विश्लेषण बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची अपडेट मिळेल. आणि आमच्या ऑनलाईन फ्री टेस्ट सोडवण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनल एक्झाम पॉईंटला जॉईन व्हा, जेणेकरून तुमच्यापर्यंत कोणतेही फी न आकारता ऑनलाईन मोफत टेस्ट.